लोकांना सोयीचं व्हावं, मतदारांना जास्तीत जास्त सोयीचं व्हावं या दृष्टीने ज्या ऑप्शन्ससाठी ऑप्ट करतील त्या लोकांना देण्यात येईल आणि दैनिकरित्या ते सर्व टपाली मतपत्रिका आमच्या सुरक्षित सहभागी व्हावेत. कमिशनचा आपला मोटिव्ह, you remember that also. आपलं कल्याण लोकसभा मतदारसंघाची 5 वर्षापूर्वीची मतदानाची टक्केवारी जी होती ह्या 100% पर्यंत जायचं आहे. तर आपल्या माध्यमातून सर्व मतदारांना देखील आपण आपल्याला प्रतिसाद दिला आणि मतदार नोंदणी झालेली आहे. आता पुढचा टप्पा आहे मतदान करणे. तर ते मतदान मतदानाच्या दिवशी म्हणजे आपल्या उमेदवाराला पार्लमेंटमध्ये 95 लाखापर्यंत खर्च पूर्ण पार्लमेंटमध्ये करण्याची तरतूद आहे. त्याचा त्यांनी खर्च. आपलं मतदानाची प्रक्रिया मतदानाचा दिवस 20 मे आहे. तर लोकसभा मतदारसंघामध्ये, कल्याण लोकसभा मतदारसंघामध्ये आपण आदर्श आचारसंहितेचं पालन व्यवस्थित व्हावं आणि सर्व उमेदवारांना, पॉलिटिकल पार्टीजना लेवल प्लेईंग फील्ड मिळावा याकरिता आपण त्यांच्या खर्चावर आणि त्यांच्या आचरणावर देखरेख ठेवण्यासाठी भरारी पथकं, फ्लाईंग स्क्वॉड्स आणि static surveillance team, video surveillance team ह्यांची स्थापना केलेली आहे. त्याच्यापैकी काही टीम्स कार्यरत झालेल्या आहेत आणि उमेदवारांच्या आणि पक्षाच्या सोयीसाठी कोणतेही कार्यक्रम घ्यायचे असल्यास त्यांना त्यांची देखील सोय करण्यासाठी आमच्या कार्यालयामध्ये वन विंडो सिस्टम कार्यरत केलेली आहे. मतदारांना किंवा नागरिकांना 1950 1950 ही हेल्पलाईन कलेक्टर ऑफिसमार्फत कार्यरत आहे. त्याच्यामध्ये लोक फोन करून स्वतःचं नाव कोणत्या यादीमध्ये कुठे आहे तेही शोधू शकतात. वेबसाईटवर देखील वोटर सर्च इंजिन ॲक्टिवेटेड आहे. आपल्याकडे पूर्ण लोकसभा मतदारसंघामध्ये 20 स्टॅटिक सर्वेलन्स टीम आपण नेमत आहोत, जे 20 ठिकाणी 20 नेमत आहोत म्हणजे 20 into 3, 24/7, 8-8 तासाच्या ड्युट्यांमध्ये एकूण बघायला गेलं तर 60 स्टॅटिक सर्वेलन्स टीम कार्यरत असतील 24 तासासाठी आणि 20 ठिकाणी ते पूर्ण मतदारसंघामध्ये महत्त्वपूर्ण लोकेशन्सला तपासण्या करतील. त्याशिवाय प्रत्येक मतदारसंघामध्ये म्हणजे 6 मतदारसंघामध्ये प्रत्येकी 3 round the clock 3 into 3 24 9 9 into 6 एवढे आपले फ्लाईंग स्क्वॉड्स देखील कार्यरत असतील. जसे जसे कार्यक्रमाच्या सुरुवात होतील त्या कार्यक्रमांना आम्ही आमच्या व्हिडिओ सर्वेलन्स टीमच्या पथकांमार्फत त्यांच्यावर देखरेख ठेवू आणि शांत व फेअर मॅनरमध्ये आपला इलेक्शनची प्रक्रिया पूर्ण पार होईल याची आम्ही पूर्ण खात्री करू.
एकूण मतदार किती आहेत? थोडं वर्गणी.
24 कल्याण लोकसभा मतदारसंघामध्ये एकूण 20,18,958 मतदार आहेत. त्यापैकी 1,85,710 पुरुष आहेत, 9,32,510 स्त्री आहेत आणि थर्ड जेंडर 738 आहे. या मतदारांपैकी 85 वर्षाच्या वरील मतदार आहेत 18,179 आणि दिव्यांग मतदार आहे 10,802. जेंडर रेशिओ जर बघायला गेलं तर आपल्याकडे प्रत्येक 1000 वोटर मागे, पुरुष वोटर्स मागे 859 महिला वोटर्स आहेत. सैन्य दलातील मतदार आपल्याकडे 565 आहेत आणि नवमतदार म्हणजे 18 ते 19 वयोगटातील 22,179 मतदार आपले नवमतदार आहेत. 20 ते 29 वयोगटातील 3,11,694 मतदार आपल्याकडे ह्या लोकसभा मतदारसंघामध्ये आहेत.
कर्मचाऱ्यांचा एकूण किती फौजफाटा या मतदारसंघामध्ये असेल?
पोलिंग स्टेशनवर आवश्यक असलेले कर्मचाऱ्यांची संख्या साधारण 10,000 आहे. त्याशिवाय पोलीस कर्मचारी, ड्रायव्हर्स, व्हिडिओग्राफर्स हे सगळे धरता साधारण आणि प्रत्येक असेंब्लीच्या लेवलवर जे कार्यरत कर्मचारी आहेत हे सगळे पकडता किमान 13,000च्या आसपास कर्मचारी कार्यरत असतील.
मतदानाचा टक्का वाढावा याकरता काय प्रशासनाची व्यवस्था असणार आहे?
मतदानाचा टक्का वाढवण्याकरिता पहिली गोष्ट, आपण जे नवमतदार आहेत किंवा जे आत्तापर्यंत यादीमधून सुटलेले होते त्या सगळ्यांची मतदार नोंदणी करून घेण्याचे पुरेपूर एक वर्षभरामध्ये प्रयत्न केलेले आहेत. अजूनही कमिशनने पूर्वी 1 जानेवारी ही आपली अर्हता दिनांक असायची, म्हणजे मतदार नोंदणी करताना त्याचं वय 1 जानेवारीला त्या वर्षाच्या 18 वर्ष पूर्ण असायला पाहिजे होतं. पण आता कमिशनने आणखीन लोकांना नाव नोंदवता यावं त्याकरिता वर्षातून 4 क्वार्टर्सला, जसं 1 एप्रिल, 1 जानेवारी अशा 3-3 महिन्याच्या नंतरची जी पहिली तारीख आहे ती अर्हता दिनांक केल्यामुळे इवन आजही कुणाचं नाव राहिलं असेल आणि त्याचं वय 18 वर्षाच्या वर 1 एप्रिलला होणार असेल तर त्या तारखेपर्यंत ज्यांचं वय 18 वर्ष होणार त्यांची नोंदणी होऊ शकते. आपली 23 एप्रिलपर्यंतची शेवटची दिनांक आहे. जर कुणाचं नाव राहिलं असेल तर त्यांनी नोंद करून घेण्यासाठी ERO नेटमध्ये online application with document submit करायचं आहे. त्याच्यानंतर केलेले अर्ज विचारात घेता येणार नाही, पण 23 एप्रिलपर्यंत लोकांना अजूनही सोय आहे. आणि त्याशिवाय आपण आपल्या बूथ लेवल ऑफिसरमार्फत विविध उपक्रम घेतलेले आहेत. जसं पाल्यांना सर्व शाळा कॉलेजेसमध्ये स्टुडंट्सकडून त्यांच्या पेरेंट्ससाठी पत्र लिहून घेणे, आवाहन की तुम्ही का वोटिंग करायला पाहिजे. ज्यांनी मतदार यादीमध्ये नाव नाही त्यांनी नाव नोंदवणे अपेक्षित आहे आणि ज्यांचं नाव मतदार यादीमध्ये आहे त्यांनी मतदानाच्या दिवशी, मग तो सुट्टीचा दिवस असेल, सुट्टीला लागून असेल, उन्हाळ्याच्या सुट्टीत असेल, तरी आपला मतदानाचा हक्क बजावणे हे त्यांचं कर्तव्य आहे. आपल्या इलेक्शन कमिशनचं ब्रीद वाक्य ह्यावेळेसचं आहे, चुनाव का पर्व देश का गर्व, चुनाव का पर्व देश का गर्व. प्रत्येकाने अभिमानाने मी मतदान केलंय हे सांगता यायला पाहिजे, म्हणून मतदान पण करायला पाहिजे. मी असं आवाहन करू इच्छिते की मी साधारण 20 वर्षापूर्वीपासून निवडणुकीच्या ड्युटीमध्ये आहे.
तर माझी जेव्हापासून निवडणुकीची ड्युटी झाली सुरू तेव्हापासून मला मतदानाच्या दिवशी मतदान करता येत नाही केंद्रावर जाऊन. तर मी एकही मतदान असं सोडलं नाही ज्यावेळेस माझं मतदान झालं नाही. म्हणजे आम्ही 12 नंबरचा अर्ज भरून टपाली मतपत्रिका प्राप्त करून का होईना आम्ही मतदान केलेलं आहे. तुम्ही पोलिंग कर्मचारी नसाल तर किमान वोटर म्हणून आपलं जे नाव मतदार यादीमध्ये आहे त्याचा कर्तव्य बजावून मतदान करा आणि कसल्याही आमिषाला बळी न पडता आपण मतदान फ्री अँड फेअर पद्धतीने डिसिजन घेऊन करावं, असे मी आपल्या सगळ्यांना आवाहन करते आपल्यामार्फत.